राष्ट्रसंत जनार्दन स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अंदरसूल भूमीत समृद्ध व सुसंस्कृत घराण्यात अण्णांचा जन्म झाला. आपले शालेय शिक्षण पूर्ण करून LLB ही पदवी त्यांनी नाशिक येथे प्राप्त केली. सुशील, शिस्तप्रिय व साध्या स्वभावाच्या जोरावर राजकारण, समाजकारण, शैक्षणिक व आध्यात्मिक क्षेत्रात काम करताना त्यांचे सर्वांशीच प्रेमाचे संबंध राहिले. व्यापारी, व्यावसायिक, गोरगरीब, शेतकरी, बेरोजगार अशा तरुणांना आर्थिक अडचणीतून सोडवण्यासाठी अंदरसूल येथे अर्बन बँकेची स्थापना केली आणि शिक्षणासाठी बाहेरगावी जाणाऱ्या मुलांसाठी मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम व महाविद्यालयाची स्थापना केली. पुढे आपल्या अनुभवाच्या आधारे पुतणे मकरंदभाऊ यांना कृषी उत्पन्न बाजार समिती अंदरसूल येथे सभापती पदी विराजमान केले. नंतर सुनबाई सौ वनिता सोनवणे यांना अंदरसूल ग्रामपंचायतीमध्ये सरपंचपद हाती दिले. या सर्व जबाबदाऱ्या पार पाडत असताना त्यांनी स्वर्गीय नानांच्या पुतळ्याचे माननीय भुजबळ साहेबांच्या हस्ते व रामगिरीजी महाराजांच्या हस्ते अनावरण केले आणि आपला ठसा उमटवत पुरस्कार व मानचिन्हही त्यांनी मिळवली. अशा महान अण्णांनी अखेर जगाचा निरोप घेतला. त्यांच्या कार्याची धुरा परिवारातर्फे अशीच चालू ठेवण्यासाठी व त्यांच्या परिवाराला या दुःखातून सावरण्यासाठी परमेश्वर शक्ती देवो, हीच अण्णांना भावपूर्ण श्रद्धांजली.